वाईट चल या. डब्ल्यू कर, डब्ल्यू कर सँडी. होय सुभा, सुभा उभा राहा.
आत घे, आत घे, आत घे. बरोबर टाकतोय, एक्स्ट्रा नको देऊ.
पकड पकड, बॉल पकड. वरती वरती मार. तीन आता, तीन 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 आता. दहा झाला, दहा.
एक वाईट बॉल रे.
अकरा आला.
जून मध्ये ठेवायचं का मॅच? जून मध्ये मॅच ठेवायचं का? जून मध्ये आहे ना त्याला. कॅच आहे.
अभि रे विकेट.
चल चल.
दोन घे, तीन घे, दोन घे, तीन घे, तुला काय घ्यायचं ते घे.
समजा विकेट नको टाकू अभि, तुझ्यावर ठेव. लास्ट पंधरा. दोन दोन काढले तरी होत आहेत. अरे
ए, जा, होतायत होतायत.
अभि शेवटपर्यंत ठेव, तुलाच ठेवायचंय.
ए बघाय.
ए शॉट हे नको आहे, डॉट नको आहे, डॉट नको आहे. दोनचा शॉट. हा पाच पाहिजे, दोनचा घे. चल शॉट.
तू सोड, तू सोड नाही, तू सोड.
थांबे.
ये आता एक तरी काढ. अभिला दे स्ट्राईक. अभिला स्ट्राईक द्या. एक तरी काढ, एक तरी काढ. अभिला स्ट्राईक दे, अभिला.
दोनला तीन ना?
हा, दोनला तीन. तीन.
दोनला होत आहेत की.
एक तरी काढून दे बस.
बिंदास मारा, मैदानात मारा, बाहेर नको, पाठीमागं नको मारू.
मग चल चल.
हा बघ, झालं का?
अरे काय रशी. अरे अभिला स्ट्राईक द्यायला मागितली.
तेच सांगितलं की मी वरडून काय सांगितलं?
तू आपला कसं मारतोय? ए
लेफ्ट आहेस तू, दोनचा
लेफ्टी आहेस म्हटल्यावर दोनचा शॉट आला पाहिजे. डायरेक्ट बॉल देतो रे तू.
झाडात खालून मारलं तरी चालेल.
मग मला ऑफला कशा घेतोय?
कुठं बॉलरच्या इथं ना?
तुझ्याकडे आहे सगळं.
हम्म.
आणि डायरेक्ट बॉल होता असं काही नाही.
दोन रन आहे. ऑफला नकोच घेऊ तू.
हो.
लेफ्ट आहे तरी इकडे फिरव.
Ground shot.
दोनचा फटका पाहिजे.
नाही.
भाई साईडला घे, साईडला कट
<laughs> भारी आहे रे बॅट्समन, भारी आहे.
साईडला कट करा, साईडला बॉल घे. समोर कुठे मारू नको हातात.
अरे कॅच होती, ए वाचला राव शे.
ते आता फायनल होते पहिले. हे पहिले फायनल.